नमस्कार मित्रांनो, मी dowserprashant आपलं स्वागत करतो आपल्या आवडत्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे भुजलधारा. मित्रांनो, मी नेहमी नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करतो. आजचा नवीन टॉपिक आहे ड्राय पॉईंट, फेल पॉईंट आणि डाउजर पॉईंट बद्दल. मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, आजचा हा पॉईंट आहे लोणी काळभोर हद्दीतील. मित्रांनो, हा वडकीच्या जवळचा पॉईंट आहे आणि पूर्ण पहाडी एरिया आहे शेजारी. आणि मित्रांनो, हा पॉईंट माझ्या घरापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, हा बोरवेल पॉईंट श्री गणेश गायकवाड यांच्या शेतातील असून त्यांच्या शेतातील दोन वेगवेगळ्या पॉईंट बद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. मित्रांनो, मी येथे बोरवेल पॉईंट देण्याच्या आधी दोन दिवस आधी हा बोरवेल पॉईंट करण्यात आलेला आहे व या बोरवेल पॉईंटला एक प्रकारची कच्ची माती लागली होती असं मला वाटत होतं, परंतु तेथे हार्डच रान होतं. मित्रांनो, ज्यावेळेस मी या बोरवेल पॉईंटचं डिटेल अनालिसिस केलं त्यावेळेस मला लक्षात आलं की या बोरवेल पॉईंटला एकच पाण्याची धार तुटलेली आहे आणि ती छोटी होती आणि ती कच्च्या माती तुटल्यामुळे ती मोठी दाखवत होती. मित्रांनो, प्रत्येक पानाडी आपल्या आपल्या लेवलला चांगल्या पद्धतीनं पॉईंट देण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु मित्रांनो या बोरवेल पॉईंटला एकच धार आता दाखवत होती. मित्रांनो, कदाचित ज्यावेळेस त्या पानाड्यांनी तो पॉईंट दिलेला होता त्यावेळेस दोन किंवा जास्तही धारा असू शकते, परंतु मित्रांनो ज्यावेळेस एखादा बोरवेल पॉईंट ड्रिल होतो त्यातील जे काही साठलेलं पाणी असतं ते निघून जातं, त्यावेळेस तो बोरवेल पॉईंट तुम्हाला ड्राय दाखवू लागतो आणि त्यातील ज्या जास्ती दाखवलेल्या पाण्याच्या धारा असतात त्या कदाचित एक वरही येते किंवा नाहीशा सुद्धा होतात, म्हणजे तिथं पॉईंट नाही असं सुद्धा दाखवू शकतं. शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, हा त्यांचा दुसरा बोरवेल पॉईंट असून हा बोरवेल पॉईंट देखील त्यांनी एका पानाड्याकडून चेक करून घेतला होता आणि हा देखील ते मारण्याच्या तयारीत होते, परंतु त्यांना माझा नंबर मिळाल्यामुळे त्यांनी मला बोलवलं आणि पॉईंट चेक करण्याची संधी दिली होती. मित्रांनो, हा बोरवेल पॉईंट सुद्धा आत्ताच्या कंडिशनला पूर्ण ड्राय कंडिशन मध्येच होता. कदाचित मित्रांनो ज्यावेळेस हा पॉईंट दाखवण्यात आला होता त्यावेळेस त्या बोरवेल पॉईंटला चांगल्या पद्धतीच्या धारा देखील असू शकतील, परंतु ज्यावेळेस मी चेक केलं होतं त्यावेळेस त्या बोरवेल पॉईंटला कुठल्याही पद्धतीची पाण्याची धार दाखवत नव्हतं. त्यामुळे तेथे जर आत्ताच्या कंडिशनला जर ड्रिलिंग झाला असता तर तो बोरवेल पॉईंट पूर्ण ड्राय गेला असता. शेतकरी मित्रांनो आणि बांधवांनो, हा एक माझा डाउजर पॉईंट आहे. मित्रांनो, मी माझ्या पद्धतीनं हा बोरवेल पॉईंट काढून दिलेला होता, परंतु शेतकरी मित्रांनो यावर्षी पाऊस अतिशय कमी असल्यामुळं जरी एखाद्या बोरवेलला पाणी लागलं तरी तो बोरवेल पूर्ण उन्हाळा चालेल का नाही याची गॅरंटी किंवा खात्री मलाही देता येणार नाही.
अर्धा इंचाची आहे पावडरमधली, लाल लागेल किंवा पण पावडरमधली लागेल, मे बी लाल पावडरमधलीच असेल. याचा इफेक्ट काहीच करणार नाही, कदाचित फुफडा सुद्धा बंद होणार नाही. ही लाईन आहे, ही पाणी वाहणार आहे, त्याच्यात पाणी वाहताना दिसू शकतो नॉर्मली. ही एक इंचाच्या आसपासची ही पण पाणी वाहणारीच आहे. चार लाईन्स दाखवते, त्यातले दोन लाईन अशा आहेत की त्याच्यात फुफुटा पण बंद होण्याचे चान्सेस फार कमी आहेत किंवा क्वचित चिखलसुद्धा निघेल. पण ते दोन बारीक जरी तुटले तरी थोडंसं पाणी वाहताना दिसेल. पण बाकीच्या दोन लाईन्स अशा आहेत की त्याच्यात पाणीच वाहणार आहे. आणि जर यांच्या नशिबाची आणि देवाची साथ असेल तर शंभर टक्के यांना इथं चांगलंच पाणी मिळणार आहे, त्यात काही शंकाच नाही. धन्यवाद. लाईन्स आहेत पा म्हणजे लालमधल्या लाईन्स किंवा कच्च्या रानातल्या लाईन्स, त्या मात्र वर लागून जातात, वर लागून जातात.
वर लाग.
आपला हा एक दहा पंधरा किलोमीटरचा जो पट्टा आहे म्हणजे कुरसुंगीपासून, तिथं एक प्रकारची वेगळीच माती आहे, जे पूर्ण कच्चं रान आहे. तिथे कच्च्या रानात तुम्हाला पाणी लागलेलं पण कळत नाही आणि लागलं तरी ती ती कॉम्प्लिकेटेड आहे, म्हणजे ही जमीनच पूर्ण अशी कॉम्प्लिकेटेड आहे. तिथं पाणी लागलं तरी बऱ्याच वेळेस लक्षात पण येत नाही. जर ते पाणी मोठं किंवा वाहणारं असेल तरच तुम्हाला बघायला मिळेल, नाही तर तुम्हाला पाणी बघायला मिळत नाही. आता तिथं जे लाईन आहेत सेम तशाच लाईन आहेत हे दोन, त्यामुळे हे तुम्हाला कळेल किंवा नाही कळेल, खाली लागेल तर कळणार पण नाही क्वचित. कुठली मशीन आणतं त्याच्यावर पण डिपेंड आहे. ह्या दोन मात्र तुम्हाला चांगलं पाणी देणारच आहे, चांगलंच पाणी देणार. फक्त अजून एक सांगतो की हे वर्ष तसं अवघडच आहे, म्हणजे तुम्हाला स्पष्टच बोलतो मी, आपल्याला काही कोणाला फसवायचं नाही. अवघड कंडिशन आहे, ते असो किंवा हे असो, ह्याला पाणी वाहिलं नशीब असेल तर तुम्हाला कंटिन्यूच चालणार. असं क्वचित होण्याचे चान्सेस आहेत की हां लागलं, महिना चालला, दोन महिने चाललं आणि अचानक कमी झालं, असं पण होण्याचे चान्सेस आहेत, कारण यावर्षी कंडिशन हार्ड आहे. पण एकदा हे जर वापरात आलं तर बाकीच्या बोरपेक्षा ही एकदमच चांगलं चालणार, एकदमच चांगलं, काहीच वाद नाही. फक्त याला वापरात येणं गरजेचं असतं. हे बो असे बोर म्हणजे त्या बोर पॉईंटमध्ये आणि या बोर पॉईंटमध्ये फार म्हणजे बराच फरक आहे. ही एक लाईनचं आहे, ही चार लाईनचं आहे. म्हणजे मी स्पष्ट काय बोलतो, मला भले तुम्ही काही म्हणा, पण स्पष्ट बोलून सत्य सांगितलेलं कधीही चांगलं असतं. मला तुम्हाला फसवायचं नाही किंवा मला स्वतःला फसवून घ्यायचं नाही.
नाही बरोबर.
हां, पाणी वाहणाऱ्या दोन लाईन्स आहेत त्यात काही वादच नाही, वादच नाही. बिनधास्त तुम्ही त्या बाबतीत तरी चिंता करू नका, फक्त खोलीची तयारी करा.
नाही खोली मारू.
कारण का सांगतो, मला चारशे दाखवलं तर ती कदाचित साडेचारशेला जाईल, असं पण होऊ शकतं.
हा बरोबर.
पण वाहणाऱ्या लाईन्स आहेत एवढं डोक्यात.
वातावरण आहे.
हां,
लागत होतं जायचं.
इथं काय ठोकतं का?
कुठलाही पानाडी असो, तो पाणी पाहू शकतो, तेथे पाणी लागू शकतं, परंतु ते पूर्ण काळ म्हणजे पूर्ण उन्हाळा चालेल याची खात्री त्याला देता येत नाही. कारण मित्रांनो, एखादा पानाडी त्या बोरवेल पॉइंटला येणाऱ्या धारांवर त्याचा पॉइंट अवलंबून त्याचा पॉइंट देतो. परंतु मित्रांनो, जर त्या पाण्याच्या धारांमध्ये जोपर्यंत पाणी वाहते तोपर्यंतच तो बोरवेल पॉइंट तुम्हाला पाणी देऊ शकतो. परंतु शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस त्या पाण्याच्या धारा ज्या सोर्स मधून येतात किंवा जेथून येतात तेथील जर हौदच आटला असेल, म्हणजे थोडक्यात सांगायचं असं की मित्रांनो, जर तुमच्या पाण्याच्या टाकीत पाणी नसेल तर त्या टाकीतून येणाऱ्या पाईपला तुम्हाला पाणी मिळणार नाही. हाच सेम प्रकार जमिनीतील पाण्याबद्दल आहे. मित्रांनो, जर जेथे तुमचा पाण्याचा साठा आहे जमिनीत तेथेच जर पाणी नसेल तर तुम्हाला तुमच्या बोरवेल पॉइंटला पूर्ण काळ पाणी मिळेल याची खात्री देता येत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, असे बोरवेल पॉइंट तात्पुरत्या काळासाठी ड्राय पडू शकतात, परंतु ज्यावेळेस चांगल्या पद्धतीचा पाऊस होतो अशा पिरियडमध्ये असे बोरवेल पॉइंट अतिशय चांगल्या पद्धतीने चालून जातात. शेतकरी मित्रांनो आणि बांधवांनो, जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि भुजलधारा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.